गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ आणि कोकण प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सत्तावीस जुलै आणि गणपती बाप्पाचं आपलं आगमन आहे आणि आपण गावी आलो कोकणात आपल्या. तर आपल्या घरी गणपतीचं आज विराजमान होणार आहे आणि सर्व तयारी संपूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहिलं पाहिलं असेल बा पहिल्याचा ब्लॉग की आम्ही डेकोरेशनची सर्व तयारी आम्ही करून ठेवलेली आहे आणि फक्त आता बाप्पाचं आगमन आपल्या घरी करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आता आगमनासाठी. तर तिथे गावच्या पद्धतीनुसार आपल्याला त्याचं बाप्पाचं स्वागत करावं लागतं. ती सर्व करून बाप्पाला आपण घेऊन येणार आहोत घरी. तर मित्रांनो, ब्लॉग आपल्या शेवटपर्यंत पहा. आमच्या गावचा बाप्पाचं आगमन कसं केलं जातं आणि आमची परंपरा कशी असते ती या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता जाऊया आपण बाप्पाच्या आगमनासाठी. तर हे बघा, आपण निघालोय बाप्पाच्या आगमनासाठी आणि जाऊया आपण आता लगेच.
पाऊस आहे रे पण.
आणि पाऊस बघा मित्रांनो, आज बाप्पाचं आगमन आहे आणि पाऊस पडतोय.
छत्री घ्या ना.
छान असं वातावरण झालंय, क्लायमेट खूप सुंदर आहे.
हा.
चला.
कोकणात अमाप उत्साहात साजरा करण्यात येणारा सण म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी या दोन शब्दांनीच कोकणी माणसाच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह भरभरून वाहायला लागतो. इतर प्रांतात गणरायाच्या आगमनाबरोबर सुरू होणारा हा सण कोकणी माणसाच्या मनात तसाच पावसाळ्याबरोबरच सुरू होतो. आपल्या घरात यंदा येणारी गणपतीची मूर्ती कशी असावी यावर खळखळा केला जातो.
कॅलेंडरवरचे उत्तम चित्र अगदी जपून ठेवलेलं असतं आणि यावेळी गणपतीच्या शाळेत अशी हुबेहूब मूर्ती बनवायला सांगायची, असा गुप्तभेद घरची वरिष्ठ मंडळी आखतात. तेव्हाच पोरापोरांना येणाऱ्या गणेशोत्सवाचे वेध लागलेले असतात. या आराध्य दैवताच्या कोकणातला रुबाबच काही और असतो. कोकणात घरोघरी साजरा होणारा अमाप उत्साह आनंद भरलेला गणेशोत्सवामध्ये कोकणातला सांस्कृतिक पर्यटनाच्या नकाशात जागतिक पातळीवर नेऊन ठेवण्याची ताकद आहे. आता कोकणी माणूस पूर्वीसारखा चाकरमान्यावर अवलंबून नसला तरी पूर्वीपासून चाकरमानी आणि गावचा त्याचा परिवार गणपतीसाठी काय वाटेल ते अशाच मनस्थितीत असायचा. मित्रांनो, सर्वांना एकत्र आणण्याचे दिवस तो हा गणपतीच. गणपती बाप्पा सर्वांना एकत्र आणतो आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद देतो.
अरे मी देत होतो गेल्या वर्षी, नाही घेतलंय. मला चला घेतलं नाही. आता पैसेच नाही.
आता वीस हजार.
काय बोलतोय, कसे काय?
दहा हजार आधीचे, आताचे दहा हजार.
दहा हजार आधीचे नव्हते का? बस.
आज दिले तरी लगेच. उद्या देणार असेल तर उद्या सांगेल.
नारळ आणि बोलीचे पैसे मूर्तिकाराच्या हातावर ठेवून मूर्ती उचलली जाते. बाहेरच्या अंगणात अगरबत्ती लावून झपझप पावलं टाकत तरणा गडी गणपती घेऊन वा- वाडीकडे निघतो. घराच्या अंगणात येताच त्याच्या पायावर पाणी ओतून मूर्तीला आत घेतलं जातं. सुतळी बॉम्बचा बार उडवला जातो. तुळशीजवळ उदबत्तीचा सुगंध दरवळायला लागतो. तिथेच अंगणात शेजारचा माणूस त्या मूर्ती आणणाऱ्याला आपल्या गणपतीची मूर्ती आणण्यासाठी आपल्याबरोबर न्यायला आलेला असतो. सगळ्या आवाठातल्या वाडीतल्या मूर्ती आणण्याचं काम करणाराही तसा कसबीस म्हणायचा. पावसाळ्यात निसरड्या वाटेवरून मूर्ती आणणं हे फार जोखमीचं काम असतं. हरताळीचा पूजा करून गृहिणी व्यस्त असतानाच शेजारापाजाऱ्यांकडून शहाळा केळं भेट म्हणून आलेलं असतं. सगळीकडे अमाप उत्साहाचं वातावरण असतं. गणपतीची स्थापना करून प्राणप्रतिष्ठापना केली जाते. पूजा आटोपल्यानंतर सजावटीकडे विशेष लक्ष पुरवलं जातं. उकडीच्या मोदकांचा आणि सुग्रास भोजनांचा दरवळ सगळ्याच घराघरातून येत असतो. अख्खं कोकण खऱ्या अर्थाने हा सण साजरा करीत असतं. महाराष्ट्रात इतरत्र दिवाळीत होणारी फटाक्यांची आतषबाजी कोकणात मात्र गणेश चतुर्थीलाच होते. त्या अर्थाने इथे चतुर्थीस दिवाळी साजरी केली जाते. घरोघरी गणरायाला षोडशोपचारे पूजलं जातं. विजेच्या तोरणांची आरास मांडली जाते. सत्यनारायणाची महापूजा केली जाते. पाहुणे, मित्रमंडळी यांची सतत ये जा सुरू असते. याच दिवसात करंज्या, मोदक, पंचखाद्य, लाडू असे फराळी पदार्थ घरी बनवले जातात. अगदी घरात सगळ्या हमखास गोडधोडांचे पदार्थ बनवण्याचे वर्षातले हेच दिवस असतात. भजनाला येणाऱ्या मंडळींसाठी खास उकळीचा बेत आखला जातो. जिकडे बघावं तिकडे उत्साह सुरू असतो. प्रत्येक माणूस चैतन्याने भरून गेलेला दिसतो. अनेक रूढी आणि परंपरा यांचं पालन करण्यात कोकणातला देवभोला माणूस चुकत नाही.